आमचं असं मत होतं का जर शेतकऱ्याच्या आम्ही जे काही आता विधानसभा लढू यामध्ये एक बच्चू कडू आहे, एक आमचा राजकुमार आहे, उद्या जर आमचे 20 निवडून आले आणि शेतकरी मजुराच्या हिताचे निर्णय झाले नाही तर मग आम्ही मुख्यमंत्र्याचा गणपती करू, असं त्याचा भाषणातला माझा उल्लेख होता. म्हणजे मग उचलाले तर मग आमदार पाहिजे ना 5-6 जास्त, म्हणून अपील केली होती लोकांना मी.
दिव्यांग याचं औरंगाबादसाठी ठिकठिकाणी AMRAVATI.
भाऊ, मोर्चा होत आहेत संभाजीनगरमध्ये, वेगवेगळे आकर्षक पोस्टर लागलेले आहेत, लक्षवेधी पोस्टर आहेत AMRAVATI शहरात. AMRAVATI जिल्हा किंवा विदर्भातनं किती लोक संभाजीनगरला जातील?
पूर्ण महाराष्ट्रातून गडचिरोली ते कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, वसई, विरार, मराठवाडा या सगळ्या भागातून 2.5 ते 3 लाख लोक संभाजीनगरला 9 तारखेला क्रांती दिवशी बिरसा मुंडा दिवस म्हणून आम्ही तेव्हा जाहीर करतो आहे. आणि शेतकरी दिव्यांग मजुरांसाठी हा मोर्चा आहे. हा जाती धर्माच्या पलीकडे जाऊन भाजपा हिंदुत्वाचा नारा देत असताना काँग्रेस पुन्हा जातीचे नारे देत असेल तर आमचा शेतकरी शेतमजुराचा नारा घेऊन आम्ही हा आक्रोश मोर्चा काढतो आहे 9 तारखेला.
भाऊ, सध्या राणांचा दौरा चालू आहे, मेळघाटमध्ये आभार दौरा सुरू आहे आणि या दरम्यान तुमचे आमदार सहकारी आहेत राजकुमार पटेल, यांच्यावर त्यांनी गंभीर आरोप केले आहेत की आदिवासींचं रक्त राजकुमार.